महिला दिनानिमित्त राधानगरीमध्ये निर्भय नाईट वॉकचे आयोजन. राधानगरीमध्ये महिला दिनानिमित्त अनोखा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी महिलांनी मिळून निर्भय नाईट वॉक हा उपक्रम घेतला. सध्या महिला अत्याचारांच्या घटनेत होणारी वाढ ही स्त्रियांच्या मनामध्ये असुरक्षिततेची भीती निर्माण करणारी आहे. असं कोणतंच ठिकाण नाही जिथे भयमुक्त वावरता येईल. शिक्षणासाठी, रोजगारासाठी दिवस रात्र एकट्या दुकट्या प्रवास करत फिरणाऱ्या बायका एवढ्या गर्दीतही अत्याचाराला बळी पडत आहेत. मग भयमुक्त जगता येणारच नाही का स्त्रीला? हाच प्रश्न घेऊन या सगळ्या जमल्या होत्या आणि आम्हीही रात्री अपरात्री फिरू शकतो, मनाप्रमाणे वावरू शकतो, कोणत्या योजनाची गरज नाही, फक्त सन्मानाचे जगणे द्या असाही संदेश देत होत्या. एस टी स्टॅण्ड हे लोकेशन ठरवण्यामागचा हेतू हा स्वारगेटवर झालेली अत्याचाराची घटना त्याचा निषेध करणं. वेळ रात्रीची ठरवणे यामागेही हाच हेतू. निर्भयपणे आपण फिरू शकतो ही सुरक्षिततेची भावना एकमेकींच्या मनात निर्माण होण्यासाठी या अनोख्या उपक्रमात महिला मुलींनी कथाकथन, नृत्य, गाणे, अभंग, कविता अशा कला सादर केल्या. रेश्मा खाडे यांनी दिलेल्या या निर्भय नाईट वॉकच्या हाकेला गावातील अनेक महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी वेला निल्ले, अश्विनी कांबळे, मयुरी कांबळे, ज्योती जोहार, कामिनी पिरळकर, शीतल सरावणे, मेघा व अलिशा आदी उपस्थित होत्या. News Shahiसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
जागतिक महिला दिन जो संघर्ष करणाऱ्या महिलांच्या यशाचा दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. तो यशाचा दिवस आणि आजची परिस्थिती बघितली तर आजूबाजूचं वातावरण, जे महिलांच्यावरती अत्याचार होणारं, या वातावरणात आपण महिला दिन साजरा करतो. मग किती आनंदात तो साजरा करतो. नाहीतर महिला दिन नुसतं गिफ्ट, पुस्तकं, फुलं या वेगवेगळ्या वस्तू देऊन स्त्रीला पूजनीय मानून फक्त गौरवण्याचा दिवस म्हणून राहिलेला आहे. पण आजची स्त्री महिला खूप अस्वस्थ आहे. जी नुकतीच स्वारगेट सारख्या ठिकाणची घटना घडली, शिक्षणासाठी, नोकरीसाठी इतरत्र जाणाऱ्या महिला अशा ठिकाणी पण सुरक्षित नाहीत. ही मनात अस्वस्थता, भयमुक्त मन घेऊन किती दिवस राहणार आहे? आणि ह्याच सगळ्याचा गोष्टीचा विचार करून ज्या प्रत्येकीच्या मनात एक भीती निर्माण झालेली आहे ती भीती काढण्यासाठी किंवा एकमेकीला एक आशा देण्यासाठी सोबत म्हणून राधानगरीच्या महिलांनी एक महिला दिनानिमित्त एक अनोखा उपक्रम घेण्याचं ठरवलं. जी प्रत्येक महिला मुळातच निर्भीड असते, निर्भय असते हे दाखवण्यासाठी रात्रीची वेळ आणि ST स्टँडसारखं ठिकाण, तर या ठिकाणी रात्रीचं जमून महिला दिन साजरा करण्याचं ठरवलं. या सगळ्या महिला जमून गाणी, कथाकथन, गप्पा, एकमेकींशी संवाद करत राहिल्या आणि एक संदेश पोहोचवत राहिल्या की भयमुक्त वातावरणात सुद्धा आम्ही एकमेकीच्या सोबतीनं खूप एकमेकींच्या सोबतीनं आनंदानं राहू शकतो आणि एकमेकीला सोबतसुद्धा करू शकतो.